नमस्कार. आज आपण अठ्ठ्याऐंशी ते अठ्ठ्याण्णव श्री दासबोध नित्यपाठातील ओव्या बघणार आहोत. जनासी दिसे हा दुश्चित, परी तो आहे सावचित, अखंड जयाचे चित्त परमेश्वरी. चौदाव्या दशकातील सातवा जो समास आहे त्यातील ही ओवी आहे की लोकांना जी परमात्मा प्राप्त झालेली व्यक्ती आहे, ती जी व्यक्ती आहे ती कधीकधी दुश्चित वाटते. म्हणजे काय की खूपच बेसावध आहे, कारण की बरेचदा ते व्यवहारात कमी पडतात. व्यवहारात याकरता कमी पडतात, बरेचदा फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये पण कमी पडतात. सगळे नाही, काय काय जण एकदम चोख असतात, पण बरेचदा त्यांचं जास्तीत जास्त लक्ष भगवंताशी एकरूप राहण्यात जातं. त्यामुळे बरेचदा ते संसारात बेसावध असं वाटतं. अर्थात त्याच्यावर मग उपाय काढून मग ते व्यवस्थित होतात, पण काही जण असतात की काही महत्त्वच देत नाहीत, असं होऊन जातं बरेचदा. परी तो आहे सावचित. सगळेच तसे नसतात, म्हणजे स्वामीजी तर प्रत्येक बाबतीत आमचे परफेक्ट होते. बरेचसे तुम्ही महंत बघा, व्यवस्थित चालवतात आपला मठ वगैरे जे असतात, ठीक आहे, ते प्रत्येक बाबतीत बरेचदा पक्के पण असतात. पण जनासे दिसे हा दुश्चित, पण सामान्य जनांना बहुतेक वेळा हा आत्मज्ञानी व्यक्ती म्हणा किंवा भगवंताशी एकरूप झालेला योगी असो, भक्त असो, तो बेसावध वाटतो संसारामध्ये. परी तो आहे सावचित, पण तो अत्यंत सावध असतो. अखंड जयाचे चित्त परमेश्वरी, ज्याचं लक्ष सतत परमेश्वराजवळ असतं, जो सतत योगरूप होऊन, भक्तरूप होऊन आत्मनिवेदन आत्मनिवेदन भक्ती सायुज्य मुक्ती भोगत असतो. आत्मनिवेदन परभक्ती त्याच्याकडनं घडत असते. म्हणजे तो अत्यंत सावध असतो, अलर्ट, अवेक आणि कॉन्शियस असतो. आणि हे एटर्नली सतत असतं, अखंड असतं. असं नाही की फक्त आरती करताना, फक्त ध्यानाला बसलेला आहे, कधी नाम जप करतोय, पूजा करतोय तेव्हाच फक्त हा सावचित आहे. म्हणजे काय की सावध आहे असं नाही, ज्याचं सावध चित्त आहे असं असं नाही. तो अखंड असतो, सतत चोवीस तास सातही दिवस जन्मभर तो अत्यंत सावध असतो, कारण की तो परमेश्वराशी एकरूप झाला असतो आणि त्याचं पूर्ण जीवन आहे परमेश्वर जगवून घेत असतो.
प्रत्यय बोलून उठून गेला, चटक लागली लोकांना लोकाला असं लिहिलेलं आहे. नाना मार्ग सांडून त्याला शरण येते. एकोणनव्वद, पंधरा अध्यायातील दुसऱ्या दशकातून घेतलेलं आहे. आता आपण कोणत्या ओवी आहे ते बघत नाही, कारण की बरेचदा बघितलं की एक दोन ओवी इकडे तिकडे होतात, ज्ञानेश्वरी असो की दासबोध असो. की बरेचदा काय होतं की ही जी व्यक्ती आहे ते सगळेजण बोलतात, ती पण व्यक्ती बोलते, सगळे बोलतात, तर कधी व्यवहार दृष्टीने बोलतात किंवा जस्ट काम करायचं म्हणून करतात किंवा बोलायचं म्हणून बोलतात. पण ही जी व्यक्ती असते, जी भगवंताची खरी भक्ती असते, भक्त असते, ती बोलायला लागली की लोकांना वाटतं अरे काहीतरी वेगळंच तत्व हा बोलतो आहे किंवा ही बोलते आहे, ती व्यक्ती बोलते आहे. नाना मार्ग सांडून त्याला शरण येते. मग त्याला नाना मार्गांनी येऊन शरण येतात, म्हणतात की सरजी, मॅडमजी किंवा काय स्वामीजी, अजून काय म्हणतात त्याला, माताजी, असं काय काय करून म्हणतात की तुम्ही अजून सांगा ना, ते ते भागवत पुराण सांगा ना, ती गीता सांगा ना, ती दासबोध सांगा ना, ते नाथ एकनाथी भागवत सांगा ना. कोणी म्हणतात की तुम्ही तुमचं कीर्तन म्हणा ना, काही ना काहीतरी सांगा ना, मला तुम्ही बोललेलं आवडतं. मग त्याला हळू एक प्रकारे त्यांना शरण येतात आणि त्यांच्याकडनं या सगळ्या गोष्टी ऐकतात की तुम्ही सांगितलं तर माझा मुलगा ऐकेल, तुम्ही सांगितलं ना माझे पतिदेव ऐकतील. हे तुम्हाला मी कितीदा सांगितलं आहे की स्वामीजी असताना असं आठवड्यातनं असा बरेचदा असं बघितलेलं आहे की एकही दिवस गेला नाही की अत्यंत श्रीमंत स्त्री असो की अत्यंत गरीब स्त्री असो, ती स्वामीजींकडे आली नाही आणि तिने कंप्लेंट केली नाही की माझ्या नवरोबांना दारूपासून मुक्ती द्या म्हणून. इतकं प्रस्थ होतं त्यावेळेला. ठीक आहे. आणि मग स्वामीजी सांगितल्यावर बरेचसे जण नाईंटी पर्सेंट लोक ऐकायचे, दहा पर्सेंट लोकांना मग दहा टक्के लोकांना मग थोडा वेळ लागायचा ऐकायला, पण हंड्रेड पर्सेंट सक्सेस रोल होता की <laughs> म्हणजे शंभर टक्के लोकांनीचं जीवन त्यांनी म्हणजे लोकांनी त्यांना अवलंबिलं, त्यांचा मार्ग आणि लोकांचं जीवन बदललेलं आहे. परी तो क परी ती कोठे आढळेना कोणी स्त्री स्थापळे सापडेना, वेश पाहता हीन दीना सारिखा दिसे. नव्वद, पंधरावा अध्याय, सॉरी पंधरावा दशक, दुसरा समास. मग काय होतं की ती जी व्यक्ती असते, समजा ती साधू संत असेल, म्हणजे संन्यासी बुवा बैरागी पूर्वीच्या काळी असायचे त्यावेळेला, तो कुठेच सापडत नाही. असा तो तू ती जी व्यक्ती आहे ती साधना करायला जंगलात कुठेतरी निघून गेली, अशा प्रकारे ते करावं लागायचं, कारण की समाज त्यावेळेला परिस्थितीच तशी होती.
आता आपण मंदिरात वगैरे जाऊ शकतो, आपल्याला पाहिजे तशी साधना घरी बसून करू शकतो. त्यावेळेला कदाचित तसं नसेल. आणि मग तो मुद्दाम लोकांपासून लपवण्याकरता हीनदीनासारखा वेश करून राहा ते राहायचं त्यावेळेला. म्हणजे ज्ञान आपल्या ज्ञानेश्वर असो की रामदास स्वामी असो, रामदास स्वामी मग ते आपल्या जंगलातच आश्रम उघडायचे की नाही तसं. आणि ती जी व्यक्ती असते ते हीनदीनासारखी दिसते. आत्मज्ञानी व्यक्ती असो की खरी भक्त असो, योगी असो, पण ते अत्यंत सामर्थ्यशाली असतात. उदंड करी गुप्त रूपे भिकारासारख्या स्वरूपे तेथे येश कीर्ती प्रतापे सीमा सांडली. पंधरा दोन, पंधरा दशक दुसरा समास. बऱ्याच वेळेला ते आपला वेश पालटून वगैरे राहायचे, भिकाऱ्यासारखं राहायचे, पण त्यांचे यश कीर्ती प्रताप सीमा सांडली की त्यांचा जो अत्यंत म्हणजे जसा षडैश्वर्य संपन्न देव असतो तसं यश कीर्ती आणि प्रताप त्यांचा जो भरपूर असतं, त्यांचं खरं यश खरं प्रताप सगळं काही परमात्माजवळ आत्म्याजवळ आतमध्ये असतं. त्यांना दाखवायची शो ऑफ करायची गरज पडत नाही. मननशील लोकांपासी अखंड देव हरनिशी पाहता त्यांच्या पूर्वसंती पूर्वसंचितासी जोडा नाही. की जे मननशील लोक असतात, मननशील म्हणजे की प्रत्येक गोष्टीवर सखोल विचार करून व्यवस्थित निर्णय घेतात, राहतात, व्यवस्थित जीवन जगतात. त्यांच्या जो अखंड अहर्निशी दिवस रात्र चोवीस तास सातही दिवस जन्मभर देव असतो, अखंड देव अहर्निशी पाहता त्यांच्या पूर्वी संचितासी जोडा नाही. की त्यांचं जे पूर्वसंचित आहे, मागच्या जन्मात त्यांनी जी साधना केलेली आहे त्याची तुलना होऊच शकत नाही. सतत भगवंताशी एकरूप राहायचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक कर्म, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक कर्मागणिक भगवंताला समर्पित राहिलेलं आहे आणि ते त्यांचं पूर्वज संचित आहे. त्यामुळे देव त्यांच्यासोबत सतत असतो काहीही करताना, कारण की ते मर्यादेत राहतात. स्वामीजी म्हणायचे चौकटीबद्ध जीवन जगा, की जगाचे की किती आपण आनंदात राहायचं, किती सुख भोगायचं, किती दुःख भोगायचं, किती आपण इकडे तिकडे जायचं, काय करायचं, असं म्हणजे सुंदर त्यांचं जीवन असतं. की खूप आनंद झाला म्हणून वाहून गेले, खूप दुःख झाल्यामुळे अत्यंत दुःखात पिचून गेले, खूप गरीब झाले म्हणून एकदम हवालदिल झाले असं काही नाही, खूप श्रीमंत झाले म्हणून ते वाहून गेले असं काही नाही. ते व्यवस्थित राहतात. आणि याच्यात आपल्या शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये खूप उदाहरणं आहेत. इव्हन रोजच्या जीवनातही बघा खूप उदाहरणं आहेत अशी अशी खूप उदाहरणं आहेत. एकांती मौन्य धरून बैसे, सावध पाहता कैसे भासे, सोहम सोहम ऐसे शब्द होती. आता त्यांनी ही अवस्था कशी प्राप्त झाली त्यांना, तर ते एकांतात बसतात आणि सावध होऊन आपल्या श्वासाकडे बघतात, आपल्या डोळ्यांच्या उघडझापेकडे बघतात, आपल्या हृदयाच्या ठोक्याकडे, आपल्या नाडीच्या ठोक्याकडे बघतात की काय सूर्य नक्की. सोहम सोहम असे शब्द होती. धरिता सो सांडिता अहम, अखंड चाले सोहम सोहम, की तो भगवंत राम राम सहा अहम सहा प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, सिस्टोल डायस्टोल म्हणतात त्याला, हृदयाच्या ठोक्याला, की उघड झाप असं जे होतं सिस्टोल डायस्टोल, की ते प्रत्येकाला जाणवतं की अरे भगवंत स्वतःचाच जप स्वतः करतोय. राम हमारा जप करे हम बैठे आराम, की असं सतत होत असतं. त्या त्या सगळ्या आत्मज्ञानी व्यक्तींना, खऱ्या भक्तांना हे न नक्कीच जाणवतंच. हे शब्द सांडून बैसला, हे अठराव्या अध्यायातील सात पान पाचव्या दशकात आलेलं आहे. पुढला हे शब्द सांडून बैसला तो शब्द तो मौनी म्हणावा भला, योगाभ्यासाचा गलबला या कारणे. की हे शब्द सांडून बसला की ठीक आहे, सोहम सोहम सुरू आहे, पुढे काय? मग त्याला उन्मनी अवस्था, समाधी अवस्था लागते पुढे. आणि मग बरेच प्रयत्न करून तो खरंच योगरूप होऊन जातो. सतरावा दशक पाचवा समास. आणि हे होऊ शकतं, कसं होऊ शकतं? सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. अधिष्ठान म्हणजे आधार, पायाभूत. सगळ्या विचारांची विचारसरणी, विचारधारा, सगळं काही भगवंताच्या अधिष्ठानाने होतं. त्यांचं सामर्थ्य आहे चळवळीचं. चळवळ म्हणजे काय, इथे तिथे जाऊन चळवळ करणं आणि सरकार विरुद्ध, सगळ्यांविरुद्ध काम करणं याला चळवळ म्हणत नाही. या फालतू गोष्टींमध्ये त्याला इंटरेस्टच नसतो खरं पाहिलं तर. ठीक आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे. चळवळ कुठे करायची? आपल्या मनात, आपल्या मनाला भगवंताशी. किती पक्षी आवाज करतात बघा, कोकिळ हे धोबीने, त्यांना आवडते, इथे येऊन बसतात ते. ठीक आहे. सामर्थ्य आहे चळवळीचं. की ती जी चळवळ आहे ती आपल्या मनामध्ये करायची, आपल्या मनाला समजून सांगायचं, तरी झडझडून व्हायला नाही का. हे भक्तीची आहे. मग वाटे लागत. आणि जो जो असं करेल रात्रंदिवस तो तो भगवंताशी एकरूप होईल. आणि भगवंताशी एकरूप झाल्यावर तो सहसा ज्या पण चांगल्या कार्यात उतरतो त्यात त्याला यश मिळतं. मग हे पण आहे, म्हणजे चळवळ करून पहिले स्वतःला शुद्ध पवित्र करून घेणं आणि मग एखाद्या कामात उतरणं आणि त्याच्यात मग यश मिळवणं, हे पण या ओवीचा अर्थ निघू शकतो. ठीक आहे. अनुभव घेता संगत्याग नसे, संगत्याग नसे, संगत्यागे अनुभव न दिसे, हे अनुभवी यासीच भासे येरा गथा गोई. शहाण्णव. ही मात्र चौथ्या समासात, चौथ्या अध्यायात समास, चौथ्या दशकात चौथ्या समासात आलेला आहे. की हे हे बघा, देहबुद्धी आणि आत्मबुद्धी एका ठिकाणी राहूच शकत नाही. एक तर देहबुद्धी आहे किंवा आत्मबुद्धी आहे. तर हे ज्यांना कळतं, असा जो अनुभव येतो त्यांना त्यांना आपोआप संगत्याग, देहबुद्धीचा संगत्याग झालेला आहे. आणि ज्यांचे जो देह देहबुद्धी आहे त्यांना हा अनुभव, भगवंताचा अनुभव कधी येतच नाही. आणि हा जो भगवंताचा अनुभव आहे, सतत सर्वत्र भगवंत दिसणे, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासाने भगवंत दिसणे, भगवंतच करतो हे जाणवणं, आपण केवळ एक निमित्त मात्र हे जाणवणं, हे भगवंताच्या भक्तालाच कळतं. आणि बरीच चळवळ, बरीच खटाटोप, बरीच सा साधना केल्यानंतर हे कळतं. आणि भगवंताच्याच कृपेने कळतं, सद्गुरूंच्याच कृपेने कळतं, नाहीतर कळूच शकत नाही. ठीक आहे, म्हणजे हे अत्यंत दुर्लभ आहे, पण आपल्याला कळू शकतं. प्रयत्नवादी आहे समर्थ रामदास. ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान आहे. पहावे आपणास आपण यानाव ज्ञान. पाचवा दशक सहावा समास. की ज्ञानाचं लक्षण काय आहे हो? ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. ज्ञान म्हणजे तुम्ही इतिहास वाचला, भूगोल वाचला किंवा ते कर्मकांड वाचलं, तुम्हाला समजा एखादी पूजा येत असेल, एखादं काय काय येत असतं तुम्हाला, म्हणजे कर्मकांडामध्ये पण अगणित गोष्टी आहेत. कोणी अजून आपल्या इथे तर माहिती आहे सनातन धर्मामध्ये की कोणी आडवं हे लावतो, कोणी उभं कुंकू लावतो, कोणी असं कोणी असं यू लावतो, कोणी ओम लिहितं आणि बाजूला तीन अशा पट्ट्या करतात वगैरे, बरंच काय काय आपल्या इथे. कोणी इथे लावतो, कोणी इथे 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 लावतो, कोणी कानांना पण लावतो. तुम्ही बघा, फक्त टीका लावायचंच म्हणतोय मी. मग इथे चोटी ठेवायची, कोणी असं गोल करून मग चोटी ठेवतो. आपल्या इथे इतके प्रकार आहेत, इतकं काय काय. कोणी काळा ड्रेस घालतो, कोणी गुलाबी, कोणी शेंद्री म्हणजे भगवे वस्त्र घालतो, कोणी पांढरे घालतो, काय काय असतं आपल्या इथे की. पण त्या गोष्टी केल्यामुळे तुम्ही आत्मज्ञानी असं निश्चित नसतं. पण एक ज्ञानाचं लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान.
खरं काय आहे आत्मज्ञान, की ते आत्मज्ञान झालं आहे ते आपल्या आचरणात येतं. कसं येतं, आपण आपल्यालाच सर्वत्र बघायला लागतो आणि सर्वत्र आपल्या आपणच आपल्याला दिसतो. ते सांगितले ना की आशिषोपनिषद बघा की तो सद्गुरूंकडे शिष्य तो विचारतो की मी कोण? सद्गुरू सांगतात की तत्वमसी, तू तेच आहे. मग खूप साधना केल्यानंतर त्या शिष्याला जाणवतो की अहम आत्मा, मीच आत्मा आहे. आणि नंतर अजून साधना वाढवतो, मग त्याला प्रज्ञानम ब्रह्म आणि सर्वत्र खलवी सर्वम खल्विदम ब्रह्म दिसायला लागतं, कळायला लागतं, आचरणात यायला लागतं. पूर्ण परमार्थ म्हणजे आचरण आहे. एकदा मी सतरा वर्षाचा असताना म्हटलं की परमार्थ म्हणजे बडबड नाही आहे, आचरणात आणणं महत्त्वाचं आहे. तुम्ही इकडे खरं बोला म्हणता आणि तिथे मी व्यवहारात बघितलेलं आहे तुम्हाला खोटं बोलताना, ते नाही. तुम्ही खरं बोला कोणत्याही क्षणी, नाही तर बोलू नका. पण बोलायचं तर खरं, नाही तर बोलायचंच नाही. तर माझ्याकडे बघून म्हणजे नव्याण्णव टक्के लोक एकदम खुश झाले होते. त्यावेळेला मी यांना पण सांगितलं होतं, बऱ्याच पार्टीच्या लोकांना, संघाच्या, गांधीवादी लोकांना वगैरे, की चांगल्या लोकांनी येऊन तुम्ही राज्य करा ना, तर भारत नंदनवन होऊन जाईल, पूर्ण जगच नंदनवन होऊन जाईल, कारण की तुमच्यात एवढी शक्ती आहे. ठीक, मग ते म्हणाले होते की नाही वगैरे वगैरे, ते जाऊ दे, त्या फंदात पडायचंच नाही. आपण आत्मज्ञान आपलं मिळवायचं आणि त्या आत्मज्ञानाबरोबर राहायचं, आपले सगळे कर्म बरोबर करायचे, जे वाट्याला काम आलेलं आहे ते बरोबर करायचं, ज्या मार्गात आपण उतरलं ते चांगलं करायचं. मग तुम्ही शिक्षकी पेशात असो की तुम्ही मग कंपनीत काम करत असा की समाजसेवा करत असा, काही पण करत असा, शुद्धतेने करायचं, शुद्ध बुद्धीने करायचं आणि त्याच्यात सरमिसळ करायची नाही. आणि हेच ज्ञान त्याच्यात आपण इम्प्लिमेंट करू शकतो. जनक राजाचं उदाहरण आहे, स्वामीजींचं उदाहरण आहे, त्यांनी बिझनेस केला कापडाचा, आमचे सद्गुरू, आणि काही क्षत्रिय पण होते, प्रभू रामचंद्र. त्यानंतर मग कोणी बिझनेसमॅन, कोणी क्षत्रिय, कोणी ब्रह्मवेत्ते पण होते, वामन अवतार, कोणी शूद्र समजा, म्हणजे भगवंताची सेवा करणार आहे की भगवंताचा भक्त आहे. खरं तर सगळेच व्यक्ती शक्ती ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय असतातच. ब्राह्मण म्हणजे ह्या ब्रह्मम जानाती आणि तो चोवीस तास भगवंताचंच काम करतोय. क्षत्रिय म्हणजे आपले अवगुण टाकून सतत भगवंताशी एकरूप होणारा. बिझनेसमॅन असतात. वैश्य आपला सतत भगवंताचाच फायदा बघणार आहे, कोणताही व्यापार केला, कोणतीही ॲक्शन घेतली, काही कर्म केलं तरी. शूद्र म्हणजे सतत भगवंताची सेवा केली तर. देहबुद्ध्या तू दासोम जीवबुद्ध्या त्वदंशया आत्मबुद्ध्या तमेवाम, हनुमंतांनी म्हटलेलं आहे. त्यात आपण कोण? आपण हे चारही गोष्टी सतत करतच असतो.
ठीक आहे. तर आत्मज्ञान हे महत्त्वाचं आहे आणि ते इम्प्लिमेंट करणं प्रत्येक कर्मात, प्रत्येक श्वासात ते ॲक्शनमध्ये आणणं हे इम्पॉर्टंट आहे. आपला आपणासी लाभ हे ज्ञान परमदुर्लभ, जे आदिअंती स्वयंभ स्वरूपची स्वयं, की यामुळे आपलाच आपल्याला लाभ होतो. आणि आदी म्हणजे आधी आणि अंती ते स्वयंभची स्वयं, ते मूळचं ज्ञान सर्वत्र आहे. बरेचदा आपल्याला म्हणतात लोक, म्हणजे मोठे मोठे लोक, तू तर स्वयंभू आहेस, तुझं आत्मज्ञान आहेच आहे जन्मापासून, स्वरूपाची स्वयं. <clears throat> ते आत्मज्ञान पण स्वतः सिद्ध असतं, स्वरूपाशी एकरूप आपण झालेलो असतो, आत्मनिवेदन भक्ती झालेली असते, आपला जीव परमात्माशी एकरूप झालेला असतो, पूर्ण शुद्ध झालेला असतो. किती सुंदर बघा, स्वरूपाची स्वयं, याचा आपलाच आपल्याला लाभ होतो. आणि तुम्ही बघा ना, चौऱ्याऐंशी लक्ष योनींनंतर बघा कितीतरी नऊ दहा लाख पक्षी असतात, अजून चार पाच लाख प्राणी असतात, काही जलचर असतात, काही आकाशात उडणारे पक्षी असतात, जलचर प्राणी असतात, कधी कुठे जमिनीवर राहणारे असतात. आणि मानवाच्या पण म्हणजे एक श्लोक आहे असा की मानवाच्या पण चार लाख प्रकारचे जा हे असतात, चार लाख प्रकार असतात मानवाचा, असा एक श्लोक आलेला आहे. असं काय काय असतं बरंचसं. आता आपण आठ अब्ज आहोत आणि चार लाख प्रकारचे मानव झाले समजा, असं काय काय शास्त्र आहे बरं का. तर आठ अब्ज चार लाखांनी आपण डिवाइड केलं तर कमीत कमी समजा दोनवर किती चार किंवा पाच शून्य आले, समजा वीस हजार म्हटलं दोन लाख घेतलं तर एक गणित सांगतो गंमतीने, वीस हजार प्रकारचे किंवा दोन लाख प्रकारचे माणसं, चार चार लाख इंटू वीस लाख म्हणजे खरं तर आठ अब्ज होईल. इतक्या प्रकारचे मानव मा मानव म्हणजे माणसांचे प्रकार किंवा मनुष्य प्रकारचे हे असतात, जाती पण असतात. एक गंमत सांगतोय. आणि या सगळ्या पार केल्यानंतर आपण शुद्ध झाल्यानंतर आपण जेव्हा आपल्याला आत्मज्ञान होतं, पर्टिक्युलर जी शुद्ध मानवाची भक्ती करणारीची जी योनी असते ती मिळाल्यानंतरच आपल्याला आत्मज्ञान होतं. म्हणजे असे पण प्रकार आहेत आपल्या इथे, त्याच्यावरही विचार केलेला आहेत लोकांनी. आता आपल्या पृथ्वीवर समजा बघा समोर सगळे पक्षी बसलेले आहेत, किती सुंदर आवाज आहे. ठीक आहे की खरं समजा कॅल्क्युलेशन केलं, चला असं करूनच घेऊन, जनरली इंजिनियर लोकांचं कॅल्क्युलेशन खूप फास्ट असतं की आठ अब्ज बाय फोर लॅक म्हणजे ट्वेंटी थाउजंड, वीस हजार प्रकारच्या मानवाच्याच जाती आहे, म्हणजे प्रकार आहेत जाती म्हणजे. आणि त्या सगळ्या जगल्यानंतरही आपण त्याच्यातला काहीच जगतो, सगळ्या नाही. समजा भगवंताचे भक्त असेल तर आपण मग एकदम शुद्ध मानव म्हणून जन्माला येतो, शुद्ध भक्ती करतो आणि त्यानंतर मग आपण आत्मज्ञान मिळतो, असं समर्थांनी एका समासात सांगितलेलं आहे. ठीक आहे, बघून घ्याल एकदा. ठीक आहे. आपला आपणासी लाभ हे ज्ञान परमदुर्लभ, जे आदियंती स्वयं स्वरूपाची स्वयं. ह्या सगळ्या ज्ञानाने आत्मज्ञान मिळालं जे अत्यंत दुर्लभ आहे, की ज्यात आपल्याला कळतं की आदी आणि अंती भगवंतच आहे. आणि त्यानंतर आपण ते आचरणात आलं आणि आपण त्या स्वरूपाशी एकरूप होऊन गेलो तर मग आपल्याला सायुज्य मुक्ती मिळते, आपल्याला आत्मनिवेदन भक्ती मिळते, आपण भगवंताशी एकरूप होऊन जातो. मग आपल्याला प्रत्येक क्षणाला, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक पल्स बीटने आपल्याला सोहम सोहमचा ध्वनी ऐकायला येऊ शकतो. त्यास त्याच्या पुढे सहा अहम, त्यानंतर सहा आणि त्याच्याही पलीकडे आपण जाऊ शकतो. सहा म्हणजे परमात्मा, असं समर्थ रामदास स्वतः म्हणतायत. असं आपल्याला अत्यंत दुर्लभ असं विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे इतकं सुंदर जीवन आपल्याला जगायचं, योगी होऊन, भक्त होऊन, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक डोळ्याच्या उघडझापेने, प्रत्येक विचारागणिक, चोवीस तास सातही दिवस आणि जन्मभर. तर मग एक सुंदर जीवन जगल्यावर, भगवंताशी एकरूप होऊन गेल्यावर मग आपल्याला करायचं काहीच राहत नाही. मग लोकांनी विचारलं काय, नाही विचारलं, लोकांनी आपली समाधी बांधली काय, नाही बांधली काय, लोकांनी आपल्याला नावं ठेवले काय, नाही ठेवलं काय, ठीक आहे, लोक नावाचा प्रकार इथे नाहीच. भक्ती जी करायची ती आपण भगवंताबरोबर, कारण की जे लोक आहेत ते पण भगवंताचाच अंश आहे आणि आपणही भगवंताचाच अंश आहे. लोकांमध्ये आपल्याला भगवंत दिसला, स्वतःमध्ये भगवंत दिसला, बरोबर आहे, तर याचा आपल्यालाच लाभ होईल. भक्ती जी आहे ती पूर्णपणे इंडिव्हिज्युअल आहे, पण सत्संगामध्ये राहिल्यावरती अजून चांगली होऊ शकते. याकरता सामाजिक बांधिलकी राहायला पाहिजे म्हणून मग त्यांनी मग समर्थांनी मठ निर्माण केले होते आणि कित्येक मारुतीचे मंदिर पण बांधले होते, तुम्हाला माहिती आहे. ते जे मंदिर बांधले ते बिझनेस करता नाही, तिथे येऊन लोकांनी साधना करायला पाहिजे म्हणून, तिथे येऊन नामस्मरण करायला पाहिजे. <clears throat> तिथे येऊन खूप चढावा चढवलेला आहे, पैसे दिलेले आहे आणि मंदिर अजून मोठं झालेलं वगैरे, हा सगळा प्रकार समर्थांनी नाही केला. मंदिर बांधलं आणि तिथे लोकांनी साधना करायचे, कधी कधी व्यायाम पण मारुतीच्या मंदिरासमोर व्यायाम पण करायचे, कितीतरी <clears throat> सूर्यनमस्कार वगैरे सगळं करायचं. म्हणजे समर्थांची जी चळवळ आहे ती काहीतरी वेगळीच आहे आणि परमार्थाच्या नावाखाली बिझनेस करतात ते सगळं वेगळंच आहे. समर्थांनी हे ज्ञान फ्री दिलेलं आहे. खरं तर आत्मज्ञान, पंचमहाभूत, भगवंताचं जे राज्य आहे ते सगळं फ्री आहे, ते सगळं फ्री आहे. त्याच्यात मानवाच्याच राज्यामध्ये सगळं विकत घ्यावं लागतं, प्रत्येक ठिकाणी आपल्याला पैसे खर्च करावे लागतात किंवा वेळ द्यावा लागतो किंवा शोक संताप वगैरे इव्हन परमार्थ मार्गामध्ये पण सहन करावं लागतं, असं एक जण म्हणाला होतं, पुण्यालाच म्हणाला होतं एक जण. खरं तर हे सहज साध्य पाहिजे आणि आहे. आपण सहज, शुद्ध, सरळ जीवन जगलं तर हे खूपच सोपं आहे. आपला आपणासी लाभ हे ज्ञान परमदुर्लभ, जे आधी अंती स्वयंभ स्वरूपची स्वय. ते ज्ञान भगवंताशी एकरूप झाल्यावर ते आहेच आहे. ते ज्ञान आणि भगवंत एकरूपच आहे. आपणही भगवंताशी एकरूपच आहोत हे जाणायचं आणि चोवीस तास सातही दिवस त्या भगवंताची सेवा करायची. प्रत्येक कर्म पूजा व्हायला पाहिजे, प्रत्येक श्वास घेणं पण पूजा व्हायला पाहिजे आत्म्याची, प्रत्येक विचार पण भगवंताची सेवाच व्हायला पाहिजे. बघा किती सुंदर जीवन राहील ते. आणि असं झालं तर आनंदवन भुवन, सगळे वैराग्याने राहतात आहे. स्वानंदबोध पाटण म्हणजे जिथे सगळेच आत्मज्ञानी आणि सगळेच व्यवस्थित राहतात, सगळे आत्मतृप्त आहेत, हे साध्य होऊ शकतं. कमीत कमी आपण आता या सेवारत आपण भगवंताची आपण करतोय, कमीत कमी आपल्या जीवनात तर ते आपण आचरणात आणायचा प्रयत्न करूया. सुंदर जीवन जगूया, जी समर्थांची इच्छा आहे तसं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.